नमस्कार बालमित्रांनो, मी RJ Kanchan. तुम्ही ऐकत आहात कवयित्री माया धुप्पड यांच्या बालकविता. पेन्सिलबाई. पेन्सिलबाई पेन्सिलबाई किती करतेस ग काम, कधी मधी कंपास पेटीत मिळतो थोडासा आराम. कोणतीही भाषा असो पटपट कशी लिहिते, मराठी हिंदी इंग्रजी कुठून ग तू शिकते? गणित सोडवताना तुझी खूपच तारांबळ उडते, आकडेमोड करताना खाडाखोड करते. विज्ञानातल्या आकृत्यांना देतेस बरोबर आकार, कठीण कठीण विषयांचा कसा करते विचार? चित्र काढताना तुझी मान छानच वळते, नदी डोंगर फुलपाखरू तुला कसे कळते? चित्रांमध्ये रंग तुझे अधिकच खुलतात, चित्रे होतात बोलकी रंग खेळ खेळतात. टोक तुझे काढताना सांग ना कुठे दुखते, रडत नाहीस कधी लगेच कामाला लागते. गुणाची तू पेन्सिलबाई रंगीत नि सुरेख दिसते, मैत्रिणीचा वाढदिवस तिला मी पेन्सिल देते, मैत्रिणीचा वाढदिवस तिला मी पेन्सिल देते.